रामकृष्ण हरी. आज gokulashtmi आहे, भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस आणि हा जन्मोत्सव आपण साजरा करत असतो. आणि याच दिवशी ज्ञानेश्वर महाराजांचाही जन्म जन्म झाला होता, त्याच्यामुळं त्यांचाही जन्मोत्सव याच दिवशी याच अष्टमीला साजरा केला जातो. आणि त्यानिमित्ताने आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र आळंदी येथे मंदिर सजावट आणि दर्शन घ्यायला माऊलींच्या या जन्मा सोहळ्यानिमित्त. dnyaneshwar mauli आणि भगवान श्रीकृष्ण हे दोन्ही भगवान विष्णूचेच अवतार आहेत. आज जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त प्रचंड गर्दी आहे मंदिरात. दर्शन बारी पाहू शकता आपण, बाहेरच्या लोकांवरून अंदाज येईल. भगवान श्रीकृष्ण आणि dnyaneshwar maharaj हे भगवान विष्णूचे अवतार असून भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीता सांगितली होती अर्जुनाला, तसेच माऊलींनी त्याचं संस्कृत भाषा असल्यामुळे ती बऱ्याच जणांच्या लक्षात येत नव्हती, तर माऊलींनी ज्ञानेश्वर हा ग्रंथ लिहून ते सा जनसामान्यांसाठी प्राकृत भाषेत आणली. तर त्या त्यामुळे दोघांचा जन्मदिवस याच दिवशी आहे.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरातील श्री गणेश तसंच माऊलींची आजची महापूजा, श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन, माऊलींच्या समाधीच्या वरच्या हनुमंत महाराज आणि सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन आपण या आजच्या दिवशी घेत आहोत फोटोच्या माध्यमातून.
सिद्धेश्वर आणि माऊलींच्या कळस आणि घुमटाला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे.
आज जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त भगवानगडाचे महंत नामदेव महाराज डॉक्टर शास्त्रीजी यांचं कीर्तन आयोजित करण्यात आलेले आहे आणि dnyaneshwar maharaj संस्थान कमिटी यावरती ते लाईव्ह आत्ता सध्या चालू आहे. तिकडे जाऊन तुम्ही ते कीर्तन सोहळ्याचा लाभ घेऊ शकता. भगवानगडाचे महंत शास्त्रीजी यांचं आगमन होत आहे आणि कीर्तन सोहळा करता ते सभा मंडपाकडे मार्गक्रमण करीत आहेत. तसेच बाहेरच्या लोकांच्या दर्शनाकरता इथं एक भव्य स्क्रीन लावण्यात आलेली आहे. डायरेक्ट समाधीचं दर्शन होत असतं या निमित्ताने भाविकांना ज्यांना आज जाऊन दर्शन घेणं शक्य नसेल त्यांच्यासाठी. भगवान बाबा की जय, भगवान बाबा की जय. शास्त्रीजींच्या पायाचं पददर्शन आपल्याला झालेलं आहे आणि डायरेक्ट आपण कॅमेऱ्यात हे सगळ्या गोष्टी चित्रीकृत केलेल्या आहेत.
एवढी गर्दी की आम्हाला सोडता सुद्धा नाही आलं.
हरिभक्त परायण namdev maharaj शास्त्री महंत गडा भगवानगडाचे महंत यांचं लाईव्ह कीर्तन चालू झालेलं आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देतोय आपल्या व्हिडिओच्या आणि नंतर पण तुम्ही त्या लिंकवर जाऊन पाहू शकता. आता मी पळापळीत आहे, मी नंतर व्हिडिओ पाहणार आहे, पण तुम्ही अवश्य लाईव्ह कीर्तनाचा आनंद घ्या. अत्यंत थोर व्यक्तीचा असं माऊलींच्या दरबारातलं हे कीर्तन आहे. रामकृष्ण हरी. आणि संध्याकाळी आपण जन्माष्टमीचा श्रीकृष्णाच्या मंदिरात जाऊन तो सुद्धा व्हिडिओ करतोय, तर संध्याकाळी सुद्धा आपला चॅनल चेक करा. आणि उद्या दहीहंडीचा पण व्हिडिओ येणार आहे, तर तो सुद्धा पहा. रामकृष्ण हरी.